नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. आशा मला श्री कृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. आशा मला श्री कृष्णाची, होणार सून मी त्या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काठा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला, रुतला पायी काटा कानाने काढिला. पिचकारी मध्ये भरुनी रंग, नको रे मारो भिजल माझं अंग. पिचकारी मध्ये भरुनी रंग, नको रे मारो भिजल माझं अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. धनी म्हणे ऐसा रीती, समजावी ते कान्हा प्रती. जनी म्हणे ऐसा रीती, समजावी ते कान्हा प्रती. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काठा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला. रुतला बाई काठा कान्हाने काढिला, रुतला बाई काठा कान्हाने काढिला. यमुनेच्या काठी घडा फोडिला, यमुनेच्या काठी घडा फोडिला. रुतला बाई काठा कान्हाने काढिला, रुतला बाई काटा कान्हाने काढिला, रुतला बाई काठा कान्हाने काढिला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.